मागील 2 दिवसापासून आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत असलेला मुद्दा तो म्हणजे एक जनहित याचिका. जनहित याचिका ही 12 ते 35 या कलमातील भाग 3 मूलभूत अधिकाराशी संबंधित असते. त्याचं हनन होत असेल तर सर्वसामान्य जनता ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करत असते आणि तशा प्रकारची एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. त्याची सुनावणी 2 दिवसापूर्वी झाली. त्याबाबत अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न बघा काय दिसतोय. सर्वोच्च न्यायालयाद्वारे महाराष्ट्रातील कोणत्या थंड हवेच्या ठिकाणामध्ये हात रिक्षा चालवण्याला अमानवीय प्रथा म्हणून बंदीचे आदेश देण्यात आले? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, माथेरान. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती आपण कव्हर केलेली आहे. बघा काय दिसते, माथेरान हा महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे, जिथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात. सुप्रीम कोर्टाने येथे चालवणाऱ्या हात रिक्षाला अमानवीय प्रथा मानून बंदीचे आदेश दिलेले आहेत, कारण हात रिक्षा चालवणाऱ्यांवर खूप शारीरिक त्रास सहन करावा लागत असतो, मानवी हक्काचं भंग होत असतं. मित्रांनो, आपल्या राज्यघटनेतील भाग 3 मध्ये 12 ते 35 या कलमात मानवी हक्काबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबत तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाईल राज्यघटना या विषयाला धरून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत विद्यार्थ्यांना शेअर करा. जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते टिपून घ्या.